आज आपण इथं कैरीची डाळ कशी बनवायची ते बघणार आहे. यासाठी कैरी कोणत्या प्रकारची वापरायची, फोडणी कशी करायची आणि तयार डाळीवर फोडणी केव्हा ओतायची, अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण अगदी महत्त्वाच्या आहेत. या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघणार आहे. चला तर मग वेळ न दवडता व्हिडिओला सुरुवात करूया. इथं अर्धा कप हरभऱ्याची डाळ तीन ते चार तास पाण्यात भिजत घातलेली आहे. टीप नंबर एक, हरभऱ्याची डाळ जर प्रमाणापेक्षा जास्त भिजवली तर डाळ फसफसते, म्हणून डाळ चार ते पाच तासच भिजवावी, त्यापेक्षा जास्त वेळ भिजवू नये. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे जाड किसणीने मी तोतापुरी कैरी साल काढून किसून घेतलेली आहे. जर तोतापुरी कैरीऐवजी आंबट कैरी मिळाली, गावरान कैरी मिळाली तर त्याचा किस वापरा, कैरीची डाळ त्याची जास्त छान होते. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे जाडसर किस मी किसून घेतलेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये चार पाच हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आलं घेऊन मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. मिरचीचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं, म्हणजे ही कैरी आंबट, गोड आणि तिखट अशीच छान लागते. हरभऱ्याची डाळ स्वच्छ पाण्याने परत एकदा धुवून घ्यायची आहे आणि पूर्ण पाणी निथळून त्याच मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायची आहे आणि पल्स मोडवर थोडंसं जाडसर आपल्याला बारीक करायचं आहे. थोडं भरडच असायला पाहिजे, खूप बारीक गुळगुळीत पेस्ट अजिबात करायची नाही. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे अगदी अशीच असायला हवी. मधून मधून थोडीशी डाळ असली तरी सुद्धा चालेल, कारण ती दाताखाली आली तरी सुद्धा चांगली लागते. तयार झालेली भरड जी डाळीची आहे ती मी एका भांड्यामध्ये बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेतलेली आहे. त्यामध्येच अर्धा कप होईल इतका कैरीचा किस घातलेला आहे. ही कैरी अजिबात आंबट नाही म्हणून मी इतकं घातलेलं आहे. जर गावरान किंवा आंबट कैरी असेल तर याचं प्रमाण थोडंसं कमी ठेवावं लागेल. कदाचित एक वाटी जर डाळ असेल तर त्याला पाव वाटी किस तो बास होईल. चवीनुसार मीठ, साखर आणि कोथिंबीर घालून व्यवस्थित परत एकदा मिक्स करून घ्यायचंय. आता याच्यासाठी तडका कसा करायचा ते बघूया. इथं पॅनमध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये मोहरी पूर्ण तडतडू द्यायची, अजिबात कच्ची ठेवायची नाही. त्यामध्ये जिरे, हिंग, कढीपत्ता, दोन सुक्या मिरच्या मिरच्या घालून थोडा वेळ तसाच राहू द्यायचा. अजिबात हळद टाकायची तर घाई करायची नाही, नाहीतर कैरीची डाळ ही आपली काळसर रंगाची होईल. ही फोडणी इथं थोडीशी थंड होऊ द्यायची, म्हणजे कोमट होऊ द्यायची. यासाठी इथं एखादा मिनिट जाऊ द्यायचा. फोडणी कोमट झाल्यावर हळद घालायची आणि हळद लगेचच मिक्स करून ही फोडणी आपल्याला कैरीच्या डाळीवर ओतायची आहे. या कैरीच्या डाळीसाठी कधीही गरम गरम फोडणी ओतायची नाही, नाहीतर जर एखाद्या कार्यक्रमासाठी करणार असाल किंवा जर जेवायला दोन तीन वाजणार असतील तर अशा वेळी ही डाळ आंबूस होण्याची किंवा फसफसण्याची शक्यता जास्त असते.
थोडंसं ओलं खोबरं घालून ही डाळ व्यवस्थित मिक्स केलेली आहे. परत एकदा तिखट, मीठ आणि कैरीची किस व्यवस्थित बघून चव ॲडजस्ट करून घ्यायची आहे. कैरीच्या आंबटपणावर मीठ आणि साखरेचं प्रमाण अवलंबून असणार आहे. इथं कैरीची डाळ आपली तयार झालेली आहे. प्लेटिंग करून घेऊया. मला स्वतःला या कैरीच्या डाळीसाठी आंबट कैरी आवडते. इथं कैरीच्या डाळीचा व्हिडिओ कंप्लीट झालेला आहे. तुम्हाला ही कैरीची डाळ कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. परत लवकरच भेटूया अशाच एका हमखास रेसिपीसोबत. आणि जोपर्यंत कैरी आहे तोपर्यंत अशाच वेगवेगळ्या कैरीच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.